हॅलो नमस्कार, मी प्रांजली. 17 सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जन. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर जी तांब्यामध्ये सुपारी आहे, जी गणपती बाप्पा म्हणून आपण समोर विड्याच्या पानावर सुपारी ठेवलेली आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत, गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली तांदूळ ठेवलेले आहेत, दिवा आहे, तुम्ही समई लावलेली असेल किंवा तुम्ही दिवा लावलेला असेल त्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये वात आहे, कलश आहे, कलशामधील पाणी आहे, कलशावरचं नारळ आहे, गणपती बाप्पांना आसन दिलेला जो कपडा आहे तो सुद्धा आहे. अशा बऱ्याच वस्तू आहेत की गणपती विसर्जन झाल्यानंतर या वस्तूंचा योग्य तो असा आपण वापर केला, योग्य तो उपयोग केला तर त्याचे सकारात्मक प्रभाव जे आहेत ते अगदी वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये राहतात आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने, कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची भरभराट होत राहते. तर या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, तर सुरुवात आपण करूया की ज्या सुपाऱ्या आहेत, जी पाण्यामधली सुपारी आहे आणि जी गणपती बाप्पांची सुपारी आहे त्याचं काय करायचं. आता मी फक्त सुरुवातीला हे 2-4 गोष्टी, याच्या व्यतिरिक्त सुद्धा बरीचशी माहिती अगदी संपूर्ण जे आपण नदीवर गेल्यानंतर तुम्ही जे दगड आणता तिथून येताना किंवा जी वाळू तुम्ही आणता तिथे दिली जाती त्याचं सुद्धा काय करायचं त्याचा सुद्धा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्या दोन सुपाऱ्या आहेत, जी कलशातील सुपारी आहे ती काढायची, ती स्वच्छ पुसून घ्यायची, ती वाळवायची, सुकवायची, तशीच ओली ठेवायची नाही, वाळवायची. आणि याच्यानंतर जे कोणतं तुम्ही आता व्रत करता, जसं की वैभव लक्ष्मी असेल किंवा कोणताही ज्या व्रताला किंवा ज्या पारायणाला तुम्ही कलश वगैरे मांडता तर त्या कलशामध्ये पाण्यामध्ये जी जेव्हा आपण सुपारी टाकतो ना तर ही सुपारी तुम्ही वापरू शकता कायम. आणि जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्येही टाकू शकता. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना निर्माल्य आपण जे विसर्जित करतो ना त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता. काय करायचं ह्या दोन्हीपैकी हे सर्वस्वी तुमचा विचार आहे, तुम्ही ठरवायचं आहे. आणि जी गणपती बाप्पांची आपण समोर सुपारी ठेवली होती विड्याच्या पानावर, तर ती सुपारी तुम्ही आपण कोणत्याही पूजेसाठी अगोदर सुपारीचे गणपती बाप्पा त्यांची स्थापना करतो, त्यांचं पूजन करतो आणि त्यानंतर बाकीची पूजा करतो. तर कोणत्याही पूजेला जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा सुपारी म्हणून ठेवणार आहात तर त्यासाठी ही सुपारी तुम्ही वापरली तर चालते. कारण आपण गणपती बसवताना गणेश चतुर्थीच्या दिवशी ह्या गणपती बाप्पांची अगोदर स्थापना केली सुपारीच्या आणि त्यानंतर पार्थिव गणेश मूर्ती आहे त्याची केली. त्याच्यामुळे ही वर्षभर अगदी ही जी सुपारी आहे ना ती तुम्ही गणपती बाप्पा म्हणून वापरू शकता कोणत्याही व्रत वैकल्य पूजेला, पारायणाला. नसेल वापरायची तर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता दिवा जो आहे तर बघा, या दिवशी गणपती विसर्जन झालेला आहे, पण असं म्हटलं जातं की अनंत चतुर्दशीचा पूर्ण दिवस गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात असतात. कसे असतात? जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जातो तर तेव्हा तिथे नदीवर, तलावावर, जिथे कुठे तुम्ही जाता तिथे आपल्याला दगड दिले जातात, 4 दगड दिले जातात किंवा कोणत्या ठिकाणी 1-2 तुमच्याकडे जी काय पद्धत असेल तर ते दगड दिले जातात, ते आपण आणतो आणि जिथे गणपती बाप्पांना बसवलं होतं तिथे आपण ठेवतो. का? तर की सूक्ष्म रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत म्हणून. किंवा बऱ्याच ठिकाणी वाळू दिली जाते तर ती वाळू आपण तिथे त्या जागेवर ठेवतो जिथे बाप्पांची मूर्ती ठेवली होती, कारण सूक्ष्म रूपात गणपती बाप्पा आहेत. मग या दिवशी जो समोर लावलेला दिवा आहे तो आपल्याला शांत करायचा नाहीये, म्हणजे सगळ्यांना कळणाऱ्या भाषेत तो विझवायचा नाहीये, हाताने वगैरे विझवायचा नाही, तो शांत करायचा नाहीये, तो तसाच तेवत राहू द्यायचा. वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून तेल टाका आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभर तो दिवा जो आहे तो तेवत राहू द्या, कारण त्या दिवशी गणेश तत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये बाप्पा आहेत. विसर्जन झालं म्हणजे बाप्पांचं विसर्जन झालं असं नाहीये, त्याच्यामुळे तो दिवा तसाच राहू द्या. भले तो रात्रभर तसाच तेवत राहील किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत राहील, जोपर्यंत त्यातलं तेल संपत नाही, तो दिवा आपोआप शांत होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच राहू द्यायचा आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर त्याच्यातली वात वगैरे असेल तर ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची. तो दिवा स्वच्छ वगैरे करून आपण नंतर तुम्हाला जिथे कुठे वापरायचा तिथे तो तुम्ही वापरू शकता. हा पण प्रश्न क्लिअर झाला. आता येतं ते म्हणजे कलशातील पाणी. तर तुम्हाला एखादं आंब्याचं पान किंवा एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्या कलशातलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुमच्या सगळ्या घरामध्ये ते तुम्हाला शिंपडायचं आहे पाणी, आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला टाकायचं आहे, पण तुळशीला अर्पण करायचं नाहीये. ही चूक करू नका, बऱ्याच वेळेला आपण असं करतो, कारण तुळशीचं विशेष असं एक महत्त्व आहे. तुळशीला हे पाणी देवांचं वगैरे कलशातील अर्पण केलं जात नाही, त्याच्यामुळे इतर झाडांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता त्याचबरोबर जी पानं नागवेलीची वगैरे आपण गणपतीची जी सुपारी ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेले होते किंवा कलशावर जे पानं वगैरे ठेवलेले होते तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत, कारण ते 10 दिवसामध्ये सुकलेले वगैरे असतील, ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि जे तांदूळ आहेत, आता गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवलेले तांदूळ आहेत किंवा जी सुपारी आपण ठेवली होती त्याच्या खाली ठेवलेले जे तांदूळ आहेत याचे तुम्हाला 3-4 पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. पहिलं म्हणजे की हे जे तांदूळ आहेत तुम्ही गोळा करा आणि त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही भात बनवणार आहात किंवा काही बनवणार आहात तर या तांदूळामध्ये अजून तांदूळ टाका आणि त्याचा भात बनवा आणि घरातील सर्वांनी तो गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्रसाद म्हणून तुम्ही तो ग्रहण करा, तुम्ही तो खाऊ शकता. किंवा या तांदूळामध्ये अजून थोडे तांदूळ मिसळून याचा काहीतरी गोड पदार्थ तुम्ही बनवू शकता, तो खाऊ शकता. तिसरी पद्धत म्हणजे याच्यातले थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे टाकू शकता, थोडे आपले जे साठवणीतले तांदूळ आहेत तर त्याच्यामध्ये टाकू शकता. याच्या मागे भाव काय की माझ्या घरामध्ये धान्यामध्ये बरकत राहावी, कायम माझ्या घरात बरकत राहावी धान्यामध्ये, म्हणून ते थोडेसे तांदूळ धान्यामध्ये टाकायचे साठवणीतल्या आणि थोडेसे पक्ष्यांना टाकायचे आहेत. आता याच्यानंतरचं पुढचं म्हणजे की तुम्ही थोडेसे पक्ष्यांना टाका, तुम्ही थोडेसे धान्यामध्ये टाका आणि थोडेसे तुम्ही त्या दिवशी स्वयंपाक करताना, त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना त्याच्यामध्ये अजून तांदूळ बनवून त्याचा प्रसाद म्हणून पण, म्हणजे तीन ठिकाणी आपल्या सगळ्याच गोष्टी प्रसाद म्हणून पण आपण खाल्ले किंवा आपण थोडेसे साठवणीच्या ह्याच्यात पण टाकले आणि पक्ष्यांना पण टाकले, हे तिन्ही हे याच्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता नदीवरून जर तुम्हाला दगड दिले असतील, 4 दगड दिलेले असतील तर त्याचं काय करायचं? त्याच्याही अगोदर जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की लगेच ती जागा स्वच्छ करायचं नाही, लगेच जे डेकोरेशन आहे किंवा जे मखर तुम्ही गणपती बाप्पांसाठी लावलेलं आहे तर ते काढायचं नाही, कारण या दिवशी गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात आहे. तर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, जागचा पाट चौरंग जे काय असेल ते सगळं उचलायचं आहे. लगोलग त्याच दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी उचलायचं नाही, ही चूक करू नका. का आपल्या हातानेच मग आपण आपल्याला दोष लावून घ्यायची, एवढी सेवा वगैरे करायची आणि थोड्या गोष्टीसाठी की चला लगेच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की साफसूफ वगैरे करा, असं करू नका. त्या दिवशी तशीच ती जागा राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी साफ वगैरे सगळं करायचं आहे. आता जे कपडा आहे गणपती बाप्पांच्या खाली आपण चौरंगावर किंवा पाटावर ठेवलेला होता, तर तो कपडा जे देवघरामध्ये आपण वस्त्र अंथरतो बघा देव ठेवण्यासाठी वगैरे खाली, तर तो कपडा तुम्ही वस्त्र अंथरण्यासाठी देवघरामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर देव साफ करण्यासाठी चांगला कॉटनचा वगैरे तो लाल कपडा असेल देव वगैरे साफ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. पण बऱ्याच वेळेला जे वेल्वेटचे वगैरे असतात ना, आजकाल आपण ब्लाऊज पीस वगैरे टाकण्याच्या ऐवजी जे विकतचे मिळतात ज्याला लेस वगैरे असते तसे वापरतो, मग ते आपण देवघरामध्ये खाली अंथरण्यासाठी किंवा जे व्रतवैकल्य वगैरे तुम्ही करता तर खाली अंथरण्यासाठी त्या कपड्याचा वापर जो आहे तो आपण परत परत करू शकतो. आणि नदीवरून आणलेले जे खडे आहेत, 4 खडे किंवा तुमच्याकडे किती दिले जातात, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी मखर काढणार नाही, त्या जागेवर ठेवलं, मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण मखर वगैरे उचलणार, ते डेकोरेशन वगैरे काढणार, तर त्यावेळेला ते 4 दगड आहेत ते आपल्या घराच्या चारी कोपऱ्यात 4 दगड ठेवायचे, कारण एक संरक्षण कवच म्हणून आपण हे करू शकतो. हा त्यामागचा आपला भाव बघा, तुम्हाला वाटत असेल आता माझा भाव मी या पद्धतीने करते की 4 कोपऱ्याला 4 दगड ते ठेवते, एक भाव की गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्यांचं संरक्षण कवच जे आहे ते आपल्या घराला राहील म्हणून. आणि आपण जे म्हणतो ना की चारी दिशांनी नकारात्मकता किंवा चारी दिशांनी भरभराट, चारी दिशांनी सुख, तर ते सुख समृद्धी भरभराट आपल्या घरात येऊ, पण नकारात्मकता आली तर चारी दिशेला हे चारी दगड जे रोखून ठेवतील ते आपल्या घरात येऊ देणार नाहीत हा भाव, म्हणून ते दगड तसेच ठेवायचे आणि पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा बसले त्यावेळेला हे विसर्जन करायचे, नदीत टाकायचे आणि दुसरे तुम्ही ठेवायचे, या पद्धतीने करू शकता. आता इथे प्रश्न येऊ शकतो की आमचा फ्लॅट आहे, मग आम्ही घराच्या बाहेर कसं ठेवायचं? तर तुम्ही घराच्या आतून चार कोपऱ्याला चार ठेवा किंवा तुमच्या देवघराच्या कुठे आजूबाजूला किंवा घरात कुठे ठेवायचं ठेवा. नाही तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरामध्ये कुंडीत वगैरे काही झाड असेल तर झाडामध्ये मातीमध्ये हे दगड दाबून द्या की चला आपल्या घरात तर आहेत ना हे दगड, या पद्धतीने. किंवा तुम्ही नदी तलाव कुठे कुठे गेला तर तिथे तुम्ही ते विसर्जन करू शकता. सर्वस्वी तुमच्यावर आहे, तुमचा भाव, तुमचं मन तुम्हाला काय सांगतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि सेम वाळू असेल तर वाळू आपण एखाद्या झाडाच्या कुंडीत वगैरे ही जी वाळू आहे ना ती टाकून द्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जो कलशावर नारळ ठेवला होता त्याचं काय करायचं, तर असं म्हटलं जातं बघा की गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी जो आपण कलश मांडला आहे त्यावर नारळ ठेवलेला आहे, तर ते नारळ घरामध्ये प्रसाद म्हणून फोडून खायचं नाही, कारण त्याच्यामध्ये 10 दिवसामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, जे काही संकट असतील ते त्याने ओढवून घेतलेले असतात त्या नारळाने आणि त्याच्यामुळे ते आपण खाऊ नये. ते नारळ जे आहे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना सोबतच निर्माल्यामध्ये आपल्याला ते विसर्जन करायचं आहे. किंवा तुमचं स्वतःचं शेत असेल, आजूबाजूला मोकळी जागा असेल तर एखादं खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये ते दाबून द्यायचं आहे, पण ते प्रसाद म्हणून खाऊ नये असं म्हटलं जातं. शेवटी बघा तुमच्याकडे काय केलं जातं तुमच्या घरामध्ये वगैरे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण गणपतीचं नारळ खाऊ नये, ते विसर्जन करावं असं म्हटलं जातं. कारण आपण गणपती बाप्पांना बघा संकट नाशन किंवा विघ्नहर्ता असं म्हणतो, आमच्यावरचे संकट दूर कर, विघ्न दूर कर. मग ते विघ्न जे असतात ना ते सगळ्या नारळामध्ये बाप्पा आपले आपल्यावरचे, आपल्या कुटुंबावरचे, घरातील घेतात असं म्हटलं जातं. नमस्कार.